आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असणाऱ्या एका महत्त्वाच्या कार्यक्रमाच्या संदर्भातला आहे. राज्यातल्या सर्व शाळांना चौदा ऑगस्ट रोजी एक महत्त्वपूर्ण असा कार्यक्रम घ्यावयाचा आहे. त्या अनुषंगाने आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे हे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण असणारे पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचं हे पत्र माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेत पसायदान म्हणण्याबाबत आणि संदर्भ आहे माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे निर्देश दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. महोदय, उपरोक्त विषयाबाबतच्या संदर्भाधीन निर्देशाची प्रत त्यासोबतच्या सहपत्रांच्या प्रतीसह या पत्रासोबत पाठविण्यात येत आहे. सन दोन हजार पंचवीस हे वर्ष संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष आहे. येत्या दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोकुळ अष्टमीस संतश्रेष्ठ श्री ज्ञानदेवांची सातशे पन्नासवी जयंती असल्याने दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेत पसायदान म्हणण्यात यावे असे माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे निर्देश आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशास अनुसरून आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करण्यात यावी व दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेत पसायदान म्हणण्यात यावे. या संदर्भात आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना सर्व संबंधितांना देण्यात याव्यात. तसेच सदर सूचनेची सुयोग्य अंमलबजावणी होईल याची दक्षता घेण्याबाबत देखील संबंधितांना कळविण्यात यावे ही विनंती असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर प्रत माहितीस्तव माननीय मंत्री शालेय शिक्षण यांचे खाजगी सचिव मंत्रालय मुंबई यांना अग्रेषित करण्यात आलेले आहे.
चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेत पसायदान म्हणावयाचे आहे. त्या अनुषंगाने माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने पाठविलेले हे एक महत्त्वपूर्ण असे पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.